हळदी कुंकू साठी साधी आणि सोपी उखाणे. हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. हळदी कुंकूसाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. वेळेचे काळचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. खूप पाहिले तीर्थक्षेत्र पवित्र वाटते काशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. प्राणहीन भासे रासाचा रंग, रावांचं नाव घेते आणि सुरू करते हळदी कुंकवाचा आरंभ. जीवन म्हणजे सुखदुःखांचा खेळ, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाची झाली वेळ. चांदीचे जोडवे पतीची खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंबची सून. तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. कस्तुरीचा सुवास दरवळतो रानात, रावांचे नाव घेते माझ्या मनात. हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.